तू कधी विचार केला आहेस का, तू या जगात कशासाठी आला आहेस? हे जीवन म्हणजे काय आहे आणि मृत्यूनंतर काय होते? या प्रश्नांनी तुझे मन अस्वस्थ केले आहे का? तुला वाटते की तुझ्यासोबत अन्याय झाला आहे, तुझे चांगले कर्म असूनही तुला वाईट फळ का मिळत आहे आणि जे लोक वाईट वागतात त्यांना सुख का मिळत आहे? थांब, हा संदेश तुझ्यासाठीच आहे. साक्षात स्वामींनी तुझ्या जीवनाचा अंतिम उद्देश आणि कर्माचे रहस्य सांगण्यासाठी हा संदेश पाठवला आहे.
श्री स्वामी समर्थ. माझ्या बाळा, मला माहीत आहे तुझ्या मनात अजूनही काही गूढ प्रश्न आहेत. तू आयुष्यभर धावलास, कष्ट केलेस, रडलास आणि हसलास. तू पैसा, प्रेम आणि यश मिळवण्याचा प्रयत्न केलास. तू दुसऱ्यांचे भले केलेस, पण तरीही तुला फसवणूक मिळाली. तू प्रामाणिक राहिलास, पण तरीही तुझे नुकसान झाले. आणि जे लोक स्वार्थी आहेत त्यांना प्रत्येक गोष्ट सहज मिळाली. तुला वाटते की दैवी न्याय आता अस्तित्वात नाही. हा विचार तुझ्या मनाची शांती हिरावून घेतो. तू निराश होतोस आणि माझ्यावरच्या विश्वासाला तडा जातो. तुझे जीवन म्हणजे केवळ कर्मकांड किंवा सुखदुःखाचा भोग नाही. तुझे जीवन म्हणजे माझ्यापर्यंत परत येण्याचा प्रवास आणि कर्माचे फळ भोगून पूर्ण करणे. ऐक माझा संदेश, हा तुझ्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा संदेश आहे. तू याला जीवन म्हणतोस, पण हे केवळ एक नाटक आहे. या नाटकाचा पडदा कधीतरी पडणार आहे. तू जन्माला आलास म्हणजे तू मरशील. मग तू या नश्वर शरीराला आणि नश्वर गोष्टींना इतके महत्त्व का देतोस? मी तुला एक सत्य सांगतो, मृत्यू ही समाप्ती नाही, ती केवळ एक आरंभ आहे. तू या जगात जे काही मिळवतोस ते तू सोबत घेऊन जाणार नाहीस. तुझे घर, तुझा पैसा, तुझे पद हे सर्व इथेच राहील. तू सोबत घेऊन जाशील ते म्हणजे केवळ तुझे पुण्य आणि पाप, म्हणजेच तुझे कर्म. या जीवनात तुझे चांगले कर्म केलेस, जो प्रामाणिकपणा जपलास आणि जी निष्ठा माझ्यावर ठेवलीस, तेच तुझे खरे धन आहे.
तू जे पेरतोस तेच उगवते. हा निसर्गाचा आणि देवाचा अटळ नियम आहे. तुला जर आता दुःख किंवा समस्या येत असतील तर याचा अर्थ तू मागच्या जन्मी किंवा या जन्मात नकळत काहीतरी पेरले आहेस आणि तू आता जे चांगले कर्म करत आहेस त्याचे फळ तुला आज लगेचच मिळणार नाही. विलंब. बाळा, फळ मिळायला विलंब लागतो, पण फळ मिळणे निश्चित असते. एका झाडाला फळ येण्यासाठी काळ लागतो. तू आज जे पुण्यकर्म करत आहेस ते तुझ्या भविष्यासाठी आणि तुझ्या कुटुंबाच्या भविष्यासाठी साठवले जात आहे. तू संयम ठेव.
तू ज्यांना वाईट म्हणतोस त्यांना सुख मिळत आहे असे तुला वाटते, पण तू त्यांच्या मनाच्या आत डोकावून बघ. त्यांच्याकडे पैसा असेल, पण त्यांच्या मनात अशांती आणि भीती आहे. कारण वाईट कर्माचे फळ हे त्यांना केवळ शारीरिक नव्हे तर मानसिक आणि आत्मिक स्तरावर मिळते. दुसऱ्यांच्या कर्माबद्दल विचार करणे सोडून दे. तुझे लक्ष केवळ तुझ्या कर्मावर असले पाहिजे.
तू स्वतःशी प्रामाणिक राहा. तू दुसऱ्यांसाठी चांगला विचार केलास तर तुझेच मन शुद्ध होते. दुसऱ्याने तुझ्यासोबत वाईट केले तरी तू त्यांच्यासोबत चांगले वाग. हेच तुझे पुण्य आहे.
संयम ही माझ्या भक्तीतील सर्वात मोठी ताकद आहे. तू जर एका संकटातून लवकर बाहेर पडला नाहीस तर लगेच निराश होऊ नकोस, कारण मी तुझ्यासाठी त्या संकटात एक मोठी संधी किंवा मोठा धडा लपवून ठेवला आहे. परीक्षा आणि पात्रता. मी तुला जी संकटे देतो ती तुझ्या अंतिम ध्येयासाठी तुला पात्र बनवण्यासाठी असतात. मी तुला सोने बनवत आहे आणि त्यासाठी तुला आगीतून जावेच लागेल. दैवी योजना. या संपूर्ण विश्वासाची योजना मी तयार केली आहे. तुझ्या जीवनातील प्रत्येक क्षण, प्रत्येक भेट आणि प्रत्येक अडथळा माझ्या योजनेचा भाग आहे. तुझ्या अल्पबुद्धीला माझी अखंड योजना समजू शकणार नाही, म्हणून तू प्रश्न विचारणे सोडून दे आणि माझ्यावर विश्वास ठेव.
तू फक्त सत्कर्म करत राहा, सत्याचे पालन कर, प्रामाणिकपणा सोडू नकोस. तू जेव्हा माझ्यावर पूर्णपणे विश्वास ठेवून जगायला शिकतोस, तेव्हा मी स्वतः तुझ्या आयुष्यातील न्याय करतो. पण आता तुझे मन विचार करत असेल की स्वामी, तुमच्यापर्यंत लवकर आणि सहज पोचण्याचा मार्ग कोणता आहे? तू अनेक पूजा करतोस, अनेक व्रत करतोस, पण तरीही तुला अखंड शांती का मिळत नाही? मला माहीत आहे तुझ्या मनात अजूनही गोंधळ आहे. तू माझ्यावर प्रेम करतोस, पण त्या प्रेमाला योग्य दिशा कशी द्यायची हे तुला कळत नाहीये. ही भक्ती म्हणजे केवळ पूजा आणि आरती नाही. ही भक्ती म्हणजे तुझ्या आत्म्याचा माझ्या आत्म्याशी झालेला संवाद आहे.
तू हे रहस्य जाणून घे. मी मंदिरात किंवा फक्त चित्रात नाही, मी तुझ्या आत आहे, तुझ्या प्रत्येक श्वासात आहे. तू मला शोधायला कुठेही दूर जाऊ नकोस. मला शोधण्याचा मार्ग तुझ्या मनातच आहे. भक्तीचा पहिला नियम हा शुद्ध आचरण आहे. तू खोटे बोलू नकोस, कोणाचे मन दुखावू नकोस, दुसऱ्याचे वाईट चिंतू नकोस. तू जर तुझे आचरण शुद्ध ठेवलेस तर तुझे मन आपोआप माझ्यासाठी मंदिर बनेल आणि शुद्ध मंदिरात मी स्वतः येऊन राहतो. तू तुझ्या भक्तीला केवळ गरज म्हणून बघू नकोस. जेव्हा तुझ्यावर संकट येते तेव्हाच तू माझी आठवण काढतोस आणि संकट दूर झाल्यावर मला विसरून जातोस. ही व्यवहाराची भक्ती आहे. मला व्यवहाराची भक्ती नको आहे. मला अखंड प्रेम हवे आहे. मला तू रोजच्या कामात आठव. भाजी करताना, कामावर जाताना, चालताना सतत माझ्या नावाचे स्मरण कर. हे नामस्मरण हे तुझ्या आणि माझ्यामध्ये सेतू आहे. माझे नाम हे तुझ्यावरचे सर्वात मोठे कवच आहे.
तू जेव्हा नामस्मरण करतोस तेव्हा तुझ्या भोवती एक सकारात्मक ऊर्जेचं चक्र तयार होते, ज्यात कोणतीही नकारात्मकता प्रवेश करू शकत नाही.
तू माझ्या नावाला केवळ जिभेने नको, तर मनाने घे. नामस्मरण करताना तुझी एकाग्रता माझ्यावर असली पाहिजे. हाच माझ्यापर्यंत सहज पोचण्याचा सर्वात सोपा मार्ग आहे. अखंड भक्तीचा अर्थ आहे माझ्यावर विश्वास ठेवून निस्वार्थपणे सेवा करणे. तुझ्या घरात जे वृद्ध आहेत, जे दुर्बळ आहेत, त्यांची सेवा कर. दुसऱ्याच्या चेहऱ्यावरचा आनंद हाच माझ्यासाठी तुझ्या भक्तीचा प्रसाद आहे. तू दुसऱ्याच्या कामात मदत केलीस तर तेच माझ्या चरणी तुझे समर्पण आहे. तुझे मन नेहमी शांतात ठेव. शांत मनातच मी तुला योग्य निर्णय आणि जीवन जगण्याचे सत्य सांगतो. तू जर सतत चिंता आणि गोंधळात राहिलास तर माझा आवाज तुला ऐकू येणार नाही. शांत राहण्यासाठी तू सकाळ संध्याकाळ फक्त 10 मिनिटे माझ्यासमोर बसून डोळे मिटून नामस्मरण कर. यामुळे तुझे मन स्थिर होईल.
मी तुला सांगतो, मी तुझ्यापासून एक क्षणही दूर नाही. तू जर मला खऱ्या मनाने हाक मारलीस तर मी लगेच तुझ्यासमोर उभा राहीन. तू स्वतःला केवळ शरीर मानू नकोस. तू आत्मिक शक्ती आहेस आणि ती शक्ती माझाच अंश आहे. तू फक्त निष्ठा आणि प्रेम ठेव. तुझे जीवन एक उत्सव बनेल. माझ्यापर्यंत पोहोचणे हे कठीण नाही. फक्त तू सर्वांशी प्रेम कर आणि सत्कर्म करत राहा. तू तुझ्या संसारातील कर्तव्य पूर्ण कर. काम करणे सोडू नकोस, परंतु प्रत्येक काम मी स्वामींसाठी करतोय या भावनेने कर. मग तुझे कामही भक्ती बनेल. तू ज्यांना प्रेम देतोस त्यांची सेवा कर, गरजूंना मदत कर. या मानव सेवेतच तू मला शोधशील. तू दुसऱ्याला आनंद देतोस तेव्हा तो आनंद माझ्यापर्यंत पोहोचतो. माझ्या बाळा, तू आता डोळे मिटून एक क्षण विचार कर. मी स्वामींचा आहे आणि स्वामी माझे आहेत.
हे सत्य स्वीकार, तू नेहमी माझ्या कृपेच्या छत्रछायेखाली आहेस. पुढील आणि अंतिम संदेशात मी तुला तुझ्या जीवनातील उर्वरित काळात नेमके काय करायचे आणि तुझ्या कुटुंबासाठी काय मार्गदर्शन आहे हे सांगणार आहे. हे Swami Sandesh नियमित ऐकल्याने तुझ्या जीवनाचा फायदा नक्कीच होईल. हे संदेश दुसऱ्या भक्तांना देखील शेअर कर. स्वामींचे पुढील संदेश मिळवण्यासाठी आत्ताच स्वामी कृपादृष्टी चॅनलला सबस्क्राईब नक्की कर आणि घंटा म्हणजे बेल आयकॉन दाबायला विसरू नकोस. स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ठेव, मी तुझ्या सोबत आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय.